जय गणेश. आज महाराष्ट्र राज्य महोत्सवाची बैठक सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी ऑफिसला सर्व प्रशासकीय अधिकारी, पुणे आयुक्त, पोलीस आयुक्त, पुणे महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी, पुणे जिल्हा एस पी व सर्व त्या M S E B, P M R D S सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत राज्य महोत्सवाची झालेली मान्यता, काल झालेलं सी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या लोगोचं अनावरण आणि येणाऱ्या उत्सवात प्रशासनाच्या माध्यमातून घ्यावयाच्या काळजी या संदर्भातल्या सगळे विषय आशिषजी शेलार यांनी त्या ठिकाणी बैठकीत प्रस्तावित केले. त्यात यावर्षी येणाऱ्या उत्सवामध्ये संपूर्ण आज यावेळेस संपूर्ण राज्यामध्ये अकरा कोटी रुपयांच्या बक्षीस ही राज्य शासनामार्फत संपूर्ण राज्यभर स्पर्धा घेऊन दिली जाणार आहे. त्याचबरोबर या उत्सवामध्ये सगळ्या ठिकाणी विद्युत लाईटिंगचं, विद्युत रोषणाईची व्यवस्था प्रशासनाच्या माध्यमातून करणं, राज्य सरकारच्या माध्यमातून करणं, पंचवीस स्पॉट हे चांगल्या पद्धतीने डेकोरेटिव्ह करणं, सर्व ठिकाणी त्या लोगोचं अनावरण करणं, ऑपरेशन सिंदूर हा जो आपल्या राष्ट्र प्रेमाचा विषय, राष्ट्रभक्तीचा विषय, आपलं आत्मनिर्भरतेचा विषय, या विषयात लोकांच्या जनजागृती मंडळांच्या माध्यमातून करणं यासारखे विषय शेलार साहेबांनी त्या बैठकीत प्रस्तावित केले. त्याचबरोबर भजनी मंडळं जी आहेत त्या दोन हजार भजनी मंडळांना सगळ्या साहित्य हे राज्य शासनाच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने हा उत्सव हा राष्ट्रीय पातळीवर नेण्याकरता, आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याकरता राज्य सरकार याच्यात विशेष प्रयत्न करणार आहे. त्या बैठकीला उपस्थित असताना हा राज्य महोत्सव व्हावा म्हणून विधानसभेमध्ये तो प्रस्ताव मी मांडला होता. एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मला अभिमान वाटतो. विधानसभेत आज मला जायला संधी मिळाल्या मिळाल्या मी तो औचित्याच्या मुद्द्यात मांडला आणि राज्य सरकारने Devendra Fadnavis साहेबांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने त्याला त्वरित मान्यता दिली आणि हा राज्य महोत्सव म्हणून या वर्षीपासून घोषित होत आहे. आजच्या बैठकीमध्ये चार प्रामुख्याने विषय हे मी निदर्शनास आणले. त्याच्यात बारा वाजेपर्यंत जी पाच दिवसाची परवानगी होती ती सलग सात दिवस द्यावी आणि शेवटचे सात दिवस दिले द्यावी अशी मा मान्यता मी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. त्यांनी चौथा आणि नववा दिवसाचा एक विषय सोडला तर सात दिवस द्यायची मान्यता आज जिल्हाधिकाऱ्यांनी त्याला मान्यता दिली. त्याचबरोबर जो एम एस सी बीचा जो विषय आहे त्याला सातत्याने परवानगी घेण्याकरता सर्व डॉक्युमेंट्स गणेश मंडळांना द्यावी लागायची. एम एस सी बीने सुद्धा पोलीस आणि पुणे मनपाच्या पद्धतीनेच मागची परवानगी ग्राह्य धरावी व त्याचा जो दर आकारणी आहे ती दर आकारणी जे स्लॅब वाईज केली जाते त्याच्याऐवजी फ्लॅट रेट ठेवावा ही मागणी केली, ती मागणी सुद्धा मान्य झाली. आणि त्याचबरोबर चोवीस तास हा उत्सव चालू राहील, त्याला कुठल्याही पद्धतीचा अटकाव नसावा. जर समजा साऊंडचे जे निर्बंध दहा आणि बाराचे, त्या दहा बाराला साऊंड ज्या ज्या दिवस परवानगी तेवढ्या दिवस त्याला परवानगी असेल, परंतु त्या व्यतिरिक्त मंडप कुणालाही बंद करायला लावणार नाहीत. हॉटेल्स वगैरे जे चालू असतील तर त्याला सुद्धा कुठल्या पद्धतीचा अटकाव नको अशी त्या ठिकाणी मागणी मी केली आणि त्याला तत्वता मान्यता प्रशासनाने दिलेली आहे. अशा पद्धतीने येणाऱ्या सत्तावीस तारखेला गणरायाचा आगमनाचा उत्सव हा धूमधडाक्यात आणि राज्य महोत्सव म्हणून यावर्षी साजरा केला जाणार आहे. सर्व गणेश मंडळांना एक गणेश कार्यकर्ता म्हणून मी आव्हान करतो की आपण सर्वजण या गणेश उत्सवाचा आपण दरवेळेस दहा दिवस आनंद घेत असतो, अकरा दिवस या गणेशोत्सवाचा आनंद घेत असताना येणाऱ्या लाखो भाविकांचे आपल्याला व्यवस्था करायची, त्यात आपण दरवर्षी करत असता. या वर्षी सुद्धा आपण सगळ्यांची काळजी घेऊ आणि हा उत्सव विघ्नहर्त्याचा उत्सव आनंदात साजरा करू. जय गणेश.